गार्डन क्लब ऑफ Kolhapur च्या वतीनं मुलांसाठी 2 दिवसीय उन्हाळी शिबिर घेण्यात आलं. कचऱ्याचं वर्गीकरण, ओल्या कचऱ्यापासून खत, नारळाच्या करवंटीपासून प्लांटर या वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. तर मुलांची नैसर्गिक सहल घडवून पुरातन विहीर, वाघजाई पठार, देवीचं मंदिर दाखवण्यासह झाडं लावणं आणि जगवण्याची माहितीही दिली. गार्डन क्लब ऑफ Kolhapur च्या वतीनं 8 आणि 9 मे रोजी 2 दिवसीय शिबिर घेण्यात आलं. 8 मे रोजी सकाळी राजारामपुरी इथल्या क्लबच्या कार्यालयात या शिबिराचा प्रारंभ झाला. त्यामध्ये कचऱ्याचं वर्गीकरण, ओल्या कचऱ्यापासून खत, सुक्या कचऱ्यापासून शोभेच्या वस्तू, कोकेडमा, नारळच्या करवंटीपासून प्लांटर, पर्यावरणपूरक गिफ्ट पॅकिंग, सीड बॉल्स यांची माहिती आणि प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. शिबिराच्या दुसऱ्या दिवशी वाघजाई पठार आणि मंदिराची सहल ज्योतिराम पाटील आणि अभय कोटणीस यांनी घडवून आणली. या ठिकाणी पठार, देवीचं मंदिर दाखवून त्या ठिकाणी प्रत्यक्ष झाडं लावण्याचं आणि जगवण्याचं काम दाखवण्यात आलं. तिथल्या विहिरीतील पाणी मुलांनी कॅनद्वारे झाडांना घातलं. निसर्गतज्ञ परितोष उरकडे यांनी दुर्मिळ झाडाबद्दल माहिती दिली. पळस, हिरडा, गोता, बेहडा, वाघाडी, काटेसावर, तेरडा, बर्ड चेरी, तामन, करंज, वड, पिंपळ अशी झाडं दाखवून अनेक प्रकारच्या बिया संकलित केल्या. या शिबिरासाठी गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, अविनाश शिरगावकर, सुप्रिया भस्मे, प्राजक्ता चरणे यांनी पुढाकार घेतला. यावेळी शैला निकम, रेणुका वाधवानी, रोहिणी पाटील, स्मिता देशमुख, कृपेश हिरेमठ, धनश्री अंतुरकर, जिया झवर, वर्षा वायचळ यांचं सहकार्य लाभलं.